वाकडी वाटच्या या सफरीमध्ये बामनोलीपासून साधारण एक दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या शेंबडी मठ या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आहोत साताऱ्यातील प्रसिद्ध अशा कास लेक परिसरामध्ये. इथूनच पुढच्या साईडला बामनोली अशा अनेक ठिकाणं लागतात ज्या ठिकाणी पर्यटकांना जाता येतं, निसर्गाचं सौंदर्य पाहता येतं. आज आपण वाकडी वाटच्या या सफरीमध्ये बामनोलीपासून साधारण एक दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या शेंबडी मठ या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. शेंबडी मठ या ठिकाणी शंकराचं देवस्थान आहे. गुहेमध्ये शंकराची पिंड असलेले हे देवस्थान असल्यामुळं त्याला विशेष असं महत्त्व आहे. तर आजच्या या सफरीमध्ये आपण शेंबडी मठला जाणार आहोत. तर चला निघूया. कासपासून बामनोलीकडे जाणारा हा रस्ता अत्यंत सुंदर आणि देखणा आहे. सातारकर आवर्जून या रस्त्याला रस्त्याचा आनंद घेण्यासाठी येतात. घाटमाथ्यावरून उताराचा हा रस्ता बामनोली या गावापर्यंत येतो. याच ठिकाणी आपल्याला शिवसागर जलाशयाचे विहंगम असे दृश्य दिसते. अशा रीतीने आम्ही पोहोचलो बामनोली या ठिकाणी. कोयना धरणाच्या जलाशयातील ज जलाशयाचा हा परिसर अत्यंत सुंदर, देखणा आणि विलोभनीय आहे. याच ठिकाणी पर्यटक बोटीचा आणि नौकाविहारचा आनंद घेण्यासाठी येत असतात. कोयना जलाशयाचे निळेशार पाणी, समोर सह्याद्रीच्या रांगा आणि रांगांमधून उंचच उंच डोकावणारा वासोटा किल्ला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. याच ठिकाणाहून दुर्गराज वासोटा या ठिकाणी जाण्यासाठी बोट्स उपलब्ध होतात. त्याचप्रमाणे त्रिवेणी संगम असेल, तापोळा असेल, या ठिकाणी पर्यटक आवर्जून जातात.
बामणोली गावातून आम्ही मठाच्या दिशेने निघालो. साधारण चार ते पाच किलोमीटरचा हा प्रवास. डोंगर दऱ्यामधून जाणारा हा रस्ता केव्हा आणि कधी संपतो हे कळतच नाही, कारण इथलं निसर्ग सौंदर्य इतकं सुंदर आहे की वेळेचं आणि रस्त्याची भानही राहत नाही. अशा रीतीने आम्ही पोचलो शेंबडी मठ या ठिकाणी. अशा तऱ्हेने आपण बामणोली कसबे बामणोली पास करून साधारण तीन ते चार किलोमीटरचं अंतर पार करून आपण आत्ताच नारायण महाराज यांच्या मठात पोहोचलोय. याला शेंबडी मठ असंही संबोधलं जातं. प्रचंड मोठं आकाराचं या ठिकाणी मठ तयार करण्यात आलेलं आहे. बरोबरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि अशा तऱ्हेने हे नारायण महाराज यांचा हा अष्टकोनी मठ या त्रिवेणी संघाबरोबर या ठिकाणी वसलेलं हा हे मठ आहे. आपण पाहतो या ठिकाणी ठिकठिकाणी नारायण महाराज यांचे पोस्टर्स, माहितीचे बोर्ड्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. अत्यंत सुंदर, विलोभनीय आणि निसर्गरम्य असा हा परिसर. तर आता आत्ताच आपण पाहिलं या ठिकाणचं अष्टकोनी जे सभा मंडप आहे ज्या ठिकाणी किंवा आपण त्याला ध्यान साधना असा मंदिर असं सुद्धा म्हणू शकतो, हे आत्ता पाहिलेले. आपल्यासोबत या मठाचे काही शिष्यगण आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं थोडीशी माहिती जाणून घेऊ एकंदरीत या परिसराबद्दल. आणि साधारण तीस ते पस्तीस वर्षापूर्वी अण्णा महाराजांनी या ठिकाणी मठाची स्थापना केली. त्यावेळेचं मठ आणि आत्ताचं मठ या जमीन आसमानचा बदल आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येनं भक्तगण आणि पर्यटक या ठिकाणी भेट देत आहेत. त्यांच्यासाठी विविध सुविधाही या यांनी या ठिकाणी चालू केलेली आहे. आपण थोडंसं त्यांच्याकडे जाणून घ्या. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल मठाबद्दल, काय सांगाल? त्रिवेणी संगमाचा हा भाग आहे. अण्णा महाराजांच्या चरणस्पर्शानं पावन झालेले, त्यांनी स्वतः स्वतःच्या हातानं स्थापन केलेले हे मठ आहे. काय सांगाल मठाबद्दल?
मठाबद्दल म्हणजे <clears throat> पहिल्यांदा हे सर्व जे स्थापन केलेलं आहे हे नारायणपूरचे श्री क्षेत्र नारायणपूरचे सद्गुरू नारायण अण्णा महाराज यांनी हे पंचवीस ते तीस वर्षापूर्वी, मला वाटते हां तीस वर्षापूर्वी स्थापन केलेलं आहे.
अण्णा महाराज तीस वर्षापूर्वी
आप आमचे नारायणपूरचे जेवढे काही शिष्य आहेत त्यांच्या म्हणजे एकांतासाठी म्हणा किंवा पारायण जे त्यावेळेला म्हणजे नारायणपूरला तीस वर्षापूर्वी हां प्रचंड गर्दी व्हायची, तर त्यासाठी त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी इकडं आल्यानंतर या जंगलामध्ये एकांत हवा म्हणून त्यांनी इथं या मठाची स्थापना केली आणि सर्व शिष्यांकडून त्यावेळेपासून म्हणजे अखंड पारायण इथं चालू आहे.
प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी होती त्यावेळेला.
प्रत्येक पाच ते दहा शिष्यांचा ग्रुप इथं येत असतो दर आठवड्याला आणि अ, शनिवार ते पुढच्या शनिवारपर्यंत असं त्यांचं आठ दिवसाचं गुरुचरित्र हे पारायण चालू असतं. खांदेली आहे.
हे जे साधना केंद्र आहे हे एक वैशिष्ट्य आहे की अष्टकोनी सा साधना केंद्र आहे आणि त्याला एकच खांबावर उभं केलेलं आहे. साधारण तीस ते पस्तीस तीस वर्षापूर्वीची गोष्ट, तीस वर्षापूर्वी मी स्वतः इथं आलतो त्यावेळेस या साधना केंद्राचे वरचे पिलर्स लावायचं काम सुरू होतं तीस वर्षापूर्वी.
हा.
बरोबर. हा,
रस्ताही नव्हता, काही नव्हतं, अत्यंत बिकट अशा रस्त्यातनं आम्ही या ठिकाणी आलो होतो
अगदी अगदी
हा.
पिलर. आणि त्यावेळेचं मठ आणि आत्ताचं मठ जमीन आसमानचा फरक या ठिकाणी मिळतं. आता या ठिकाणी जे पर्यटक असतील किंवा भक्तगण आहे किंवा नारायण मान महाराजांचे शिष्यगण असतील, त्यांना मानणारा एक समाज आहे, मोठ्या प्रका प्रमाणात समाजात त्यांचे लोक आहेत, ती लोक या ठिकाणी येतात.
अगदी अगदी
त्यांना इथं साधना करता येते. त्या त्याचबरोबर अजून काय काय या ठिकाणी पाहायला मिळते? इथं पादुका आहेत असं कळलंय, परत शंकरांची
हो.
शंकर
पिंड एक भुयारी ह्याच्यामध्ये आहे, ती काय?
अण्णांनी म्हणजे त्यावेळेला एक आता हे जंगलामध्ये पिंड अ, स्थापन केल्यानंतर त्यांनी इथं बरेच उपक्रम पहिल्यांदा लाभ राबवले. म्हणजे समाजासाठी त्यांनी शिबिरे इथे घेतली. अ, बिगर हुंडा सामुदायिक विवाह सोहळा यांचे सुद्धा इथं मार्गदर्शन करण्यात आलं.
हम्म हम्म.
त्यानंतर त्यांनी भुईंज आणि वाई येथे त्यांचे मोठमोठे त्यांचे बिगर म्हणजे कुठल्याही प्रकारचं हुंडा न करता अण्णांनी सर्व स- श्रमदानातून समाजातून अ, वर्गणीद्वारे ते मा- माणसांची म्हणजे शंभर शंभर दोनशे दोनशे अ, म- म्हणजे माणसांची विवाह करण्यात आली त्यांच्या शिबिरातून. त्याच्या इथं सामुदायिक विवाह सोहळा.
सामुदायिक विवाहाची जी संकल्पना होती अण्णांनी साधारण तीस पस्तीस वर्षापूर्वी नारायणपूरमध्ये ती सुरू केली.
बरोबर.
त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांनी त्याचं अडॅप्टेशन करून वेगवेगळ्या ठिकाणी स्टार्ट जे झालेले आहे मुळात ते अण्णा महाराजांनी केले, त्याला आम्ही साक्ष आहे.
बाहेर. हा. ते नारायण नारायण.
आम्ही
हा.
मध्ये कुठली
शंकरांच्या मंदिराबद्दल काय सांगाल? जे भुयारी जे आहेत ती काय?
शंकराच्या मंदिराबद्दल सांगा तुम्ही.
अण्णा काय सांगाल?
शंकराच्या मंदिराचं म्हणजे कसं आहे, ते स्थापना म्हणजे कसे केली त्यांनी,
ते त्याला भुयारी जमिनी खाली केलेलं आहे नेमकं ते.
जमीन ते आता म्हणजे कसं याच्यामुळे त्यांना ते आकार दिला गेला.
हम्म.
ते खड्डाच होता ना पहिला, परंतु ती कसं आहे, ते संकल्प म्हणजे म्हणजे मंदिर मुळात शंकराचं खाली आहे होतं, हे पाण्यामध्ये गेलेले गाव होते.
पूर्वी खड्डा होता. हम्म. हम्म.
ते एक त्यांना एक झाली बाबा ती जमीन म्हणजे इथं ती जागा जी आहे
फार पुरातन हेमाडपंथी मंदिर इथं पूर्वी होते होतं.
हा
होतं शंकरा
ते कोयना डॅम मध्ये
ते संगमा संगमामध्ये आहे.
डॅम मध्ये
कोयना डॅम मध्ये ते वाहू म्हणजे ते पाण्याखाली गेलं होतं.
आता गेलं.
अण्णांना त्याचा साक्षात्कार झालेला होता, त्यांच्या मनामध्ये त्यांचं कनेक्टिंग झालं होतं.
हा
त्याच्यानंतर स्वतः त्यांनी इथे येऊन ते सगळं परीक्षण केलं आणि मग इथल्या गावकऱ्यांशी संवाद साधून
ते मंदिराचे
हा
त्यांना सांगितलं की मंदिराचं पुनर्स्थापना त्यांनी
पुनर्स्था हे केले.
नाही, त्यांना प्रात्यक्षिक जागृती दिली आणि त्याचा जीर्णोद्धार कोण करू शकेल, म्हणजे त्यांना आत्मा वर घेतला आपण थोडक्यात, म्हणजे
थोडक्यात दिलेली आहे. तर
थोडक्यात जे मंदिर जे पाण्यात गेलेलं आहे हेमाड पण ते जुनं एकदम मंदिर.
आत्मा हा आपण आत्मा घेतला, पण आपण पिंड वगैरे दुसरी बसवलेली आहे,
अगदी बरोबर. हा
हम्म.
ती आज ते सुद्धा पिंड पाण्यामध्ये आहे.
ती ओरिजिनल जी आहे,
हा, ओरिजिनल.
तर हा
मुळातली जी आहे ती कोयना धरणाच्या पाण्यामध्ये ती समावेश झाली, पण त्याचा आत्मा घेऊन या ठिकाणी पुन्हा एकदा त्या मंदिराच्या
बरोबर. हा, ही अण्णांची संकल्पना
ही संकल्पना होती ती पुरी करण्याची, म्हणजे हे स्वतः केली आपण
अण्णाच्या संकल्पनेतून निर्माण केलेलं ते
आणि
नाही, ते मला
जागा घेऊन इथं स्थापून.
त्याच्यानंतर
माहिती आहे, मी आलो होतो.
हा
त्याच्यानंतर जागृती अशी झाली की हे मंदिर त्यावेळेला पण तीस वर्षापूर्वी करत असताना, इथं सगळं करत असताना अण्णांना हे जे औदुंबर वृक्ष आहे,
असताना
हां हां
गणपतीचं जे मंदिर आहे, तिथं अण्णांना अण्णा अं, साधनेला बसलेला असताना
साधने बसले.
हा तीन वाघ समोर आले
तिथं तीन व्याघ्रांनी म्हणजे वाघ समोर आले अण्णांना. रात्री अकराची गोष्ट, पौर्णिमा होती,
आणि माग एक वाघ
हम्म.
पौर्णिमेचा चंद्र होता. काही शिष्य सर्व अं, श्रमदान करत होते रात्री आणि त्यावेळेला अण्णा तिथं साधनेला बसलेला असताना तीन वाघांनी दर्शन दिलं आणि चौथा वाघ जो आहे तो पाठीमागं होता अण्णांच्या, म्हणजे तो गणपतीच्या रूपात होता.
माग पाठीमाग हा
हम्म.
आणि मग अण्णांनी ते सर्व पाहिल्यानंतर त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिलं ब्रह्म विष्णू
मग
महेश,
ब्रह्मा विष्णू महेश आणि माग गणपती.
महेशाने आणि सांगितलं की म- आमची इथं तुम्ही स्थापना करा. नॅचरली.
विकासाच्या नावावर विकासाच्या नावावर मोठ्या गोष्टी केल्या जातात आणि निसर्गाला हानी होती आणि जी या ठिकाणी अध्यात्मासाठी आवश्यक जी शांतता आहे ती कुठेतरी भंग पावली.
बरोबर आहे. बरोबर बरोबर बरोबर. नाही नाही, अगदी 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 अगदी.
लोकांचा रेटा वाढेल, गाड्या गाड्या भरून येतील आणि इथली शांतता जी भंग होईल. त्यामुळे जे आहे
मग तशी झालेलीच आहे
तेच.
तेच हा
हा
परिस्थिती आता. आता परिस्थिती ती
तेच राहिलं पाहिजे. आपण थोडीशी या ठिकाणी या ठिकाणच्या परिसराची संपूर्ण माहिती जे शिष्यगण या ठिकाणी आहे त्यांच्याकडनं घेतलेली. त्याचबरोबर या परिसरात मोठ्या प्रमाणात भक्तगण आणि पर्यटकही येत असतात. आपल्यासोबत काही या ठिकाणी पर्यटकही म्हणता येईल आणि अण्णांचे भक्तही म्हणता येईल असे काही आहेत लोक, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून कसं वाटतं त्यांनी परिसराला भेट दिलेली आहे. दादा काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला
एकदम छान वाटतं, एकदम शांतता वाटते. अ, परंतु काय अ, य- यायला म्हणजे ती अश- र- रस्त्याचा जरा थोडासा प्रॉब्लेम आहे. म्हणजे प- परिसर अतिशय अतिशय उत्कृष्ट आहे,
परिसराबद्दल काय सांगाल? या परिसरात आल्यानंतर
रस्ता होईल परत.
मस्त.
मनाला शांती लाभते. काय आणि पहिली गोष्ट म्हणजे ह्या जागेचं सर्वेक्षण आमच्या या पाटबंधारे विभा- विभागामार्फत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आम्ही केलेलं होतं इथं. त्याचे ह्याच्या सगळ्या लेवल्स घेण्याचं काम, म्हणजे सर्वेक्षण म्हणजे लेवल्स वगैरे घेणं, पाण्याची पातळी हे ते सगळं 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 काम आम- मी एक दोन दिवस होतो, माझे कलीग जे होते ते जवळजवळ आठवडाभर इथं थांबून त्यांनी काम केलेलं आहे.
पाण्याची पातळी पाण्याच्या पातळीचा विषय होता. तुम्ही आता परिसर पाहिलाय आता, कसं वाटलं, काय काय पाहिलं इथं तुम्ही?
हो, मी परिसर पाहिला, एकदम छान पाहिलं. एक एक अखंड अ, एक खांबी म्हणजे सभा मंडप आहे तो, त्या हा गुहा आहे, हा पिंड आहे तिथे जाऊन
एक खांबे अष्टकोनी सभा मंडप आहे, खाली शंकराची गुहा आहे, पिंड आहे, तिथे जाऊन आला. काय सांगाल, आता तुम्ही सातारकर आहात, तुम्ही नेहमी इथे येऊ शकता, तर एकंदरीत महाराष्ट्रातले जे भक्तगण आहेत किंवा महाराष्ट्रातले जे लोक आहेत ज्यांना हे निसर्ग पाहणे शक्य होत नाही किंवा तितकंसं नशिबात नाही जे सातारकरांचे आहे, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
हो. हो. हा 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 नाही नाही, त्यांनी अवश्य एकदा एक वेळ भेट द्यावी इकडं.
अवश्य येणं गरजेचंच आहे.
आणि तसं
काय म्हणाल?
परिस गरजेचंच आहे आणि मनाला शांती मिळण्यासाठी हे ठिकाण असे मस्तच आहे.
मना मनाला शांती मिळायसाठी.
आम्ही बऱ्याच ठिकाणी जाऊन आलेलो आहे.
आणि विशेष म्हणजे आम्ही ती चारी मठ केलेले आहेत, म्हणजे बाहेर जे आहेत सहस्त्रधारा, जलकोटी सहस्त्रधारा, कन्याकुमारी, आणि परत
आम्ही चारी मठ केले. <chuckles> आम्ही प्रत्येक भागात जाऊन आलो तिकडनं पण. हो हो, चारधाम पण केले आम्ही. <chuckles> नर्मदा झाली आमची.
एम पी हा कलकत्ता कलकत्ता
एम पी एम पीतलं झालं जलकोटी, कलकत्ता कलकत्त्याचं
कलकत्त्याचं पण आम्ही केलेलं आहे.
आणि उत्तर
पण आम्ही जाऊन तिथं प्रसाद घेतलाय. मला वाटतं कलकत्त्याच्या वेळेस तुम्ही होता त्यावेळेस तिथं,
हा.
चारही धामाला आम्ही होतो.
<laughs> हा.
त्या त्यावेळेला आम्ही ज्या वेळेला आलो होतो त्यावेळेला तुम्ही होता तिथं कलकत्त्याच्या ह्याच्यात त्यावेळेस मठामध्ये.
हा. तिथे त्या मठामध्ये होते.
एकदा आपल्यासोबत या ठिकाणी काही भक्तगण आणि काही पर्यटक ज्याला म्हणता येईल असं लोक आहेत की ज्यांनी पाहिलेलं आहे आणि आवर्जून जे महाराष्ट्रातील जनता आहे ज्यांना निसर्गाचं म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की जे सातारकरांना लाभलेले आहेत पण त्यांना लाभलेले नाही, तर अशा लोकांनी या ठिकाणी यावं, दर्शन घ्यावं, या मठामध्ये वास्तव्य करावं, वास्तव्याची सुद्धा सोय आहे.
आमचं राहिलं म्हणजे कसले
आणि इथून निघताना एक वेगळी ऊर्जा आणि वेगळं चैतन्य घेऊन तुम्ही जाणार आहे एवढं शंभर टक्के या ठिकाणी तुम्हाला मी सांगू शकतो. कोयना धरणाच्या निर्मितीनंतर या शिवसागर जलाशयामध्ये जो एक हेमाडपंथी अत्यंत पुरातन काळातला एक मंदिर होतं जे सध्या या पाण्यामध्ये आहे कुठेतरी, त्याच मंदिरातल्या शंकराने अण्णांना साक्षात्कार केलेला होता की मी इथंच आहे आणि माझी पुनर्स्थापना कर. यानुसार अण्णांनी या ठिकाणी आपण पाहताय हे
ब्रह्मेश्वर महादेव मंदिर
ब्रह्मेश्वराचा महादेव मंदिर आहे. संपूर्ण जमिनीमध्ये त्याची स्थापना केलेली आहे. आत आपल्याला जायचंय, आत भुयार आपल्याला दिसली, या भुयाराच्या मार्गे आपल्याला त्या मंदिरापर्यंत आत पोहोचता येते. तर चला निघूया, चला या. साधारण पन्नास एक फूट हा भुयार आहे, बरोबर ना?
जास्त लांबीला का?
या
लांबी जास्त आहे ना? लांबीला जास्त आहे ना?
लांबीला जास्त आहे. हो, लांबीला दोनशे फूट आहे.
अरे दोनशे शे शंभर फूट, शंभर फुटाच्या मधोमध आपल्याला मंदिर आहे आणि शंभर फुटाचं पुन्हा बाहेर निघण्यासाठी एक वेगळा मार्ग आहे.
हे शंभर फूट आणि ते शंभर फूट. बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण या मंदिर परिसरामध्ये जे अण्णा महाराजांनी पंचवीस ते तीस वर्षापूर्वी या ठिकाणी या शिवलिंगाची स्थापना केलेली होती, हेच ते शिवलिंग. इथं काही कार्यक्रम, यात्रा असं काय मोठा कार्यक्रम आहे ना,
कार्यक्रम असतो ना मोठा यात्रा, मोठा कार्यक्रम
म्हणजे एकशे अठरा गावं आहेत साईडला, ही संपूर्ण गावं इथं मुंबई पुण्यापासून सगळी जी बाहेर माणसं आहेत तिथं उपस्थित असतात त्या दिवशी महाशिवरात्री.
आणि शिवाय भक्तगण आपला.
जे मंदिर पाहण्यासाठी आपण आतुर होतो, जे मंदिर पाहण्यासाठी आपण इतका प्रवास करून आलो, तेच हे ब्रह्मविश्वर मंदिर म्हणजेच ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिन्ही देवांना समर्पित असलेलं हे शंभू महादेवाचं हे मंदिर आहे. अण्णा महाराजांनी साधारण तीस वर्षापूर्वी जी याची स्थापना केलेली आहे. आधी आपल्याला शिष्याने सांगितल्याप्रमाणे अण्णा महाराजांना साक्षात्कार झालेला होता आणि साक्षात्काराचं फलित अण्णा महाराजांनी याच ठिकाणी या मंदिराची स्थापना केलेली आहे. तर अत्यंत सुंदर असा परिसर आहे. साधारण ह्या जमिनीत हा जो मंदिर आहे याचा येण्याची जी रस्ता आहे साधारण दोनशे फूटचा हा भुयारी मार्ग, दोनशे फुटाचा हा भुयारी मार्ग तयार केलेला आहे. आणि इथून बाहेर निघण्याचा जो मार्ग आहे तोही इथून पुढे उजव्या साईडला साधारण दोनशे फुटाचा हा भुयारी मार्ग हा आउटगेट म्हणून तयार केलेला आहे. अत्यंत शांत असं ठिकाण या ठिकाणी अध्यात्म करण्यासाठी किंवा परमेश्वर चरणी लीन होण्यासाठी अत्यंत सुंदर आणि शांत असं हे ठिकाण आहे. तर महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना विनंती राहील की आपण त्र्यंबकेश्वरला जाता, चारी धामला जाता, तर हेही ठिकाण असं आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला देवाबरोबर शांतता हे सोबत या ठिकाणी लाभते. तर अवश्य या ठिकाणी आपण भेट द्यावी.
तर वाकडी वाटच्या या एपिसोडमध्ये आपण साताऱ्यापासून साधारण पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या शेंबडी या ठिकाणी आलेलो, शेंबडी मठ पाहायला आलेलो होतो. आपण या ठिकाणी पाहिलं की अण्णा महाराजांनी या ठिकाणी जे एक मठ तयार केलेले, हा मठाचा परिसर आपण पाहिला. त्याचबरोबर या ठिकाणी असलेले एक पुरातन असं एक मंदिर आहे, जे मंदिराबद्दल आपल्याला कळालं की हेमाडपंथीय मंदिर होतं आणि ते कोयनेच्या पाण्यामध्ये कुठेतरी पाण्यामध्ये समाविष्ट झालेले आणि त्याचंच एक रूप म्हणून या ठिकाणी गुहेमध्ये एक वेगळं असं शंकराचं स्थान निर्माण केलेलं आहे. अत्यंत देखणं आणि सुंदर असा हा परिसर आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे. समोरच दुर्गराज वासोटा किल्ला ह्या ठिकाणी आपल्याला इथून आपल्याला स्पष्ट असा वा-, वासोटा किल्ला दिसतो. काही अंतरावरच बामणोली आहे, तर काही अंतरावर मुनावळे हे नवीन शासनाने तयार केलेलं टुरिस्ट स्पॉट आहे. अत्यंत सुंदर आणि देखणा असा हा परिसर आहे. एक ते दोन दिवसाची जर ट्रिप केली तर अत्यंत सुंदर अशी कुटुंबासमवेत तुमची ट्रिप या ठिकाणी होऊ शकते. तर अवश्य भेट द्या. तत्पूर्वी आपल्या वाकडी वाट या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा तऱ्हेने आम्ही वाकडी वाट करून या ठिकाणी पोहोचलो. आपणही या ठिकाणी यावे, इथल्या निसर्गाचा आनंद घ्यावा. सातारा जिल्ह्यामध्ये अशा अनेक ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला निसर्गाचा भरपूर आनंद घेता येतो. तर अवश्य भेट द्या शेंबडी मठ या ठिकाणी.